नागपूरच्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अंबाझरी शाखेतील कस्टमर असिस्टंटचा कॅश काउंटरवरतीच मृत्यू झालेला आहे. सरिता कौशिक आपल्यासोबत आहे. सरिता, काय माहिती आहे नागपूरच्या घटनेबद्दलची?
माहिती अशी आहे की आज बँक ही नेहमीसारखी सुरू होती. सध्या सगळीकडे गर्दी पण आहे, हे पण आपल्याला माहिती आहे. अंबाझरी ब्रांचमध्ये एस व्ही राजेश नावाचा ही व्यक्ती कॅशियर म्हणून काम आज बघत असताना त्यांना तिथंच त्रास झाला, हार्ट अटॅक आला. अगदी अंबाझरी शाखेच्या समोरच खरं तर वोक्हार्ट हॉस्पिटल आहे, तिथं त्यांना तातडीनं नेण्यात आलं. मात्र तिथे आणल्यावर त्यांना मृत घोषित केलंय. राजेश हे पन्नास वर्ष असल्याची माहिती मिळते आहे. मात्र ह्या आधी सुद्धा त्यांना अशा प्रकारचा त्रास होता. तर त्यांना मागे सुद्धा बँकेत एकदा त्रास झाल्याची माहिती हाती येते आहे. मात्र आज काम करताना त्यांचा कॅश काउंटरवरच अशा पद्धतीनं मृत्यू झालाय. ज्ञानदा.
सरिता, धन्यवाद या माहितीबद्दल.